नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. येत्या 9 मार्चला देवेंद्र फडणवीस केसरी हे मैदान होत आहे आणि या मैदानावर सर्व टॉपचे बैल हजर असणार आहेत. तर या मैदानावर बक्षिसेही त्याचप्रमाणे आहेत. पहिले बक्षीस आहे 3.5 लाखाचे, दुसरे आहे 2 लाखाचे, तिसरे 1 लाखाचे, चौथे 75,000, पाचवे 50, सहावे 35, सातवे 25 अशा प्रकारे बक्षिसे आहेत. आणि हे मैदान होणार आहे म्हसोबा मंदिर रेठरे धरण येथे. मित्रांनो, या मैदानासाठी 2 बैलांचे पैरे फिक्स झालेले आहेत, त्याबद्दल आपण जाणून घेऊया. पहिला आहे बकासूर. सप्तहिंद केसरी बकासूरचा पैरा हा फिक्स झालेला आहे, तो म्हणजेच शिरसवडीच्या रायफलबरोबर. बकासूर आणि शिरसवडीकरांची रायफल यांचा पैरा या 9 तारखेच्या मैदानावर असणार आहे. 100% हाच पैरा आहे. त्यानंतर दुसरा पैरा सांगण्यात येतो तो म्हणजे घरणिकीचा राजा आणि सप्तहिंद केसरी भारत. तर मित्रांनो, ज्या वेळेला घरणिकीचा राजा फॉर्ममध्ये नव्हता आणि त्यावेळेला कोणही घरणिकीच्या राजाला पैरा देत नव्हता, त्यावेळेला भारत बैलाचा पैरा मिळालेला होता. आणि मुख्य म्हणजे फॉर्ममध्ये आणण्याचे कारण भारत बैलच आहे राजासाठी आणि म्हणूनच राजा आणि भारत यांचा पैरा या 9 मार्चच्या मैदानावर दिसणार आहे. तर हे 2 पैरे फिक्स झालेले आहेत, बकासूरचा पैरा आणि घरणिकीच्या राजाचा पैरा. त्याचबरोबर पिस्टन हा बऱ्याचशा दिवसापासून आपणास मैदानांमध्ये दिसलेला नाही, परंतु तो या 9 तारखेच्या मैदानावर येणार आहे. तर मित्रांनो, आपल्या अंदाजे पिस्टनचा पैरा कोणता बैल असू शकतो? तसेच सर्जाचा सुद्धा पैरा उघडकीस आलेला नाही आत्तापर्यंत. सर्जा आणि पिस्टन यांचा पैरा आपल्या अंदाजे कोणता असू शकतो? तर धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. असेच नवीन अपडेट पाहण्यासाठी धन्यवाद.